स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच काँग्रेसला पुणे शहरात मोठं भगदाड पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. असं म्हणण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे जे सरचिटणीस आहेत ते सदानंद शेट्टी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करतायत. आपल्यासोबत ते स्वतः आहेत. दादा, काय सांगाल, स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वीच तुम्ही पक्षप्रवेश करताय?
या ठिकाणी माझे मिसेस सौ सुजाता शेट्टी या आता नगरसेवक होत्या. आता स्थानिक स्वराज्य संस्था ही आमची 8वी वेळ आहे लढवायची. मी आणि बहीण एकदा निवडून आलो. मी 3 वेळा महानगरपालिकेत आलो, 2 वेळा माझी पत्नी आली, 2 वर्ष मला एक्सटेन्शन मिळालं. ह्या परिस्थितीमध्ये मी सुरुवातीला आलो जनता पार्टीतून, मग काँग्रेस पक्षाने मला काँग्रेसमध्ये घेतलं. पवार साहेबांनी, कलमाडी साहेबांनी. नॅशनल गेमच्या वेळेस मी स्थायी समितीचा अध्यक्ष होतो. प्रामाणिकरित्या काम केलं, विकासाचं काम केलं, भर फक्त विकासालाच दिलेली आहे. दुसऱ्या कुठल्या राजकीय गटतटाच्या राजकारणात कधीही पडलं नाही. पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी वगैरे त्याचा आदरच केला आणि आता मी राष्ट्रवादी पक्षात नेतृत्व अजितदादांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी प्रवेश करीत आहे.
बरं, काय कारण आहे बरं तुमचं पक्षप्रवेश करण्याचं?
विकासाचं कामासाठीच दादा.
आता आपल्यासोबत सदानंद शेट्टी होते. खरं तर अजित पवार आल्यामुळे पुढचं जे संभाषण आहे ते होऊ शकलं नाही. खरं तर त्यांच्या उपस्थितीमध्ये सदानंद शेट्टींचा जो पक्षप्रवेश आहे तो होणार आहे. फक्त त्यांचाच नाही तर त्यांच्या पत्नी सुजाता शेट्टी, ज्या देखील 10 वर्षांपासून नगरसेविका होत्या, त्यांचा देखील यंदा अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. या दोघांसोबतच त्यांच्यासोबत असणारे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच पुण्यातील काँग्रेसची जी पोकळी आहे ती अधिकच वाढत असल्याचं पाहायला मिळते. तर दुसरीकडे अजित पवारांनी आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनाने पक्ष मजबूती किंवा एक रणनीती आखायला सुरुवात केली असून त्यावर अंमलबजावणी करायला देखील सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.